नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण घरच्या घरी एका वर्षात तयार करू शकता तीन हजार गावरान कोंबड्या. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण आता एका वर्षात घरच्या घरी तयार करू शकता तीन हजार गावरान कोंबड्या. पण कशा? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर फक्त तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण एका वर्षात घरच्या घरी कशा पद्धतीनं तयार करू शकतो तीन हजार गावरान कोंबड्या. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची या ठिकाणी लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण एका वर्षात घरच्या घरी तयार करू शकता तीन हजार गावरान कोंबड्या. या ठिकाणी तुमचा याच्यावरती विश्वास बसणार नाही, परंतु मित्रांनो आज मी तुम्हाला अशी संकल्पना समजावून सांगणार आहे की ज्यामुळे फक्त तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण शंभर टक्के घरच्या घरी एका वर्षात तयार करू शकता तीन हजार गावठी कोंबड्या. आपल्या सर्वांना गावठी कुक्कुटपालन करायचे, यातून लाखोंचा निव्वळ नफा देखील मिळवायचा आहे. पण समस्या कुठे येते की आपल्याला व्यवसायाची सुरुवात ही पाचशे कोंबड्या हजार कोंबड्यांपासून करायची, पण एवढ्या कोंबड्या खरेदी करायला गेलं तर मिळत नाहीत, एवढ्या गावठी कोंबड्या मिळत नाहीत, आणि जर मिळाल्या तरीही प्रत्येकाची कॅपॅसिटी एवढा खर्च करण्याची असत नाही. आणि मग अशा वेळी आपलं स्वप्न जशास तसं राहते, पण आपलं स्वप्न मी पूर्ण करणार, कारण घेऊन आलो आहे एक अद्भुत संकल्पना ज्याच्यामध्ये आज आपण पाहणार आहोत की अवघ्या तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण घरच्या घरी मी जी पद्धत सांगणार आहे त्या पद्धतीनं एका वर्षात तयार करू शकता तीन हजार गावठी कोंबड्या. मग ही पद्धत कोणती, या पद्धतीचा वापर करून खरंच तीस कोंबड्यापासून तीन हजार गावठी कोंबड्या तयार होणार का? आणि एकदा तीन हजार गावठी कोंबड्या तयार केल्या की आपल्याला याच्यातून किती निव्वळ नफा मिळणार, याबद्दल आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर माहिती. मी तुम्हाला माहिती देणार आहे, पण तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता आहे की आज चांद्यापासून बांद्यापर्यंतचा प्रत्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचा सदस्य या गावठी कुक्कुटपालनाकडे आकर्षित होत आहे. पण गावठी कुक्कुटपालनाकडे येत असताना त्यांच्या मनातील सर्वात महत्त्वाची समस्या आहे की आम्हाला अनुभव काहीच नाही, आम्हाला माहिती काहीच नाही, आम्हाला भीती वाटते कोंबडीवर येणाऱ्या आजारांची, आम्हाला वाटते आम्ही कोंबड्या घेतल्या, कोंबड्यांवर रोग आल्या आणि कोंबड्या एक्सपायर झाल्या तर आम्हाला मिळणारा नफा तर सोडून द्या, आमचं मुद्दल सुद्धा समाप्त होऊ शकते. शिवाय काही जणांचं म्हणणं आहे की खाद्य खर्च आमच्याच्यानं कंट्रोल होईल का? काही जणांचं म्हणणं आहे सर सगळं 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 केलं पण आमच्या छान मार्केटिंग होईल का? पण मित्रांनो लक्षात घ्या, आपल्यासाठी आनंदाची वार्ता आहे की चांद्यापासून बांध्यापर्यंत सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी घेऊन आलो आहे मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला मदत केली जाणार आहे, ज्याच्यामध्ये खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी तुमच्या सोबत अहोरात्र मेहनत, ज्याच्यामध्ये कोंबडीचं आणि पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण, ज्याच्यामध्ये कोंबडीचं आणि कोंबडीवर येणाऱ्या आजारांचं, आजार येण्या अगोदरच त्या ठिकाणी आपण काय करणार, तुम्हाला सगळी माहिती देणार. म्हणजे कोंबडीवर आजार येऊच नये म्हणून मार्गदर्शन, कोंबडीवर आजार आल्यानंतर अचूक मार्गदर्शन, ज्यामुळे आपल्या कोंबडीचा जीव अजिबात या ठिकाणी जाणार नाही. आणि म्हणून म्हणतात ना मित्रांनो की सर सलामत तो पगडी पचास, मी याच्या पुढे जाऊन म्हणतो की मुर्गी सलामत तो फार्म पचास, बरोबर आहे का नाही? मग तुम्हाला टेन्शन होतं ना बुवा खाद्य खर्च वाढायलाय, तुम्हाला ताण होता ना की आम्हाला कोंबडीवरचा आजार कळत नाही, सगळं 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 आमच्यावरती सोपवून द्या. त्यानंतर इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार झालेली गावठी कोंबडी, गावठी कोंबडा, गावठी पिल्लू आणि गावठी अंड यांच्यासाठी मार्केटिंगसाठी सुद्धा या ठिकाणी यथोचित प्रयत्न केले जातील. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला मार्गदर्शन तर दिलं जाणार, पण पद्धत कशी? ऑनलाईन. दर रविवारी सात ते नऊ ला माझं लाईव्ह सेशन असतंय. या सात ते नऊच्या लाईव्ह सेशन मध्ये पहिले लेक्चर होईल, त्यानंतर त्या ठिकाणी वेदर बुलेटिन की बाबा नो पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याची माहिती, आणि मग याच्यामध्ये कोंबडीची काळजी कशी घ्यायची याच्याबद्दल मार्गदर्शन दिलं जाणार, आणि सरते शेवटी क्वेश्चन आन्सर, प्रश्न आणि उत्तर, ज्यामुळे तुमच्या मनात एकही डाऊट ठेवला जाणार नाही आणि लाखोंचा निव्वळ नफा आपोआप प्राप्त करण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होत राहील. याचबरोबर मित्रांनो आता तुम्ही म्हणाल हे झालं रविवारचं सर, इतर दिवशी आम्हाला अडचण आली तर आम्ही काय करावं, तर त्याचीही उपाययोजना केली. दुपारी तीन ते आठच्या दरम्यान आमचे लखन सर तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतील. लखन सरांकडून उत्तर प्राप्त करण्यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा आहे मित्रांनो चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर लखन सरांना फोन करायचा, प्रश्नाची उत्तरं मिळवायची आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा या ठिकाणी पूर्ण करून घ्यायचा आहे. पण आता या असणाऱ्या ट्रेनिंग सेशन मध्ये जॉईन कसं व्हायचं आणि फीस किती आहे हे तुम्हाला विचारायचे, याचं उत्तर देतो. फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही आमच्यासोबत जॉईन होऊ शकता. आता पाचशे रुपयाची मासिक शुल्क आमच्यासोबत जी टीम काम करते त्यांच्यासाठी, अहो एक डॉक्टर बोलवला तर हजार दोन हजार रुपयाच्या खाली जात नाही. आणि तुमच्यासोबत अहोरात्र आम्ही सोबत आहेत मित्रांनो, सावलीसारखे. सावली तरी आपल्या एखाद्या रूममध्ये गेल्या धोका देईल, पण आम्ही धोका देणार नाही. म्हणून मित्रांनो पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण आमच्यासोबत जोडले जाऊन कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. आमच्यासोबत जोडले जाण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट इथं फोन केला लखन सर फोन उचलतील, ते म्हणतील व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुम्ही तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवून द्या. मग लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर तुम्हाला पाठवतील. जो फोनपे गुगल पे नंबर असणार आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ, यावरती मग तुम्हाला काय करायचं मित्रांनो, पाचशे रुपये पाठवून या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आता तुमचा स्क्रीनशॉट आला की तुम्हाला तुमच्या ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये ॲड करून घेण्यात येईल मित्रांनो, ज्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. तर हे झालं मित्रांनो ट्रेनिंग सेशनचं, की ज्यांना ट्रेनिंगमध्ये जॉईन व्हायचं, या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून मिळवायचे व यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा, त्यांच्यासाठी चांगलं संधी आहे की मित्रांनो तुम्ही आमच्या ट्रेनिंग प्रोग्रामसोबत जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. या रविवारी माझ्याकडून होकार आहे तुमची भेट घेण्यासाठी, तुमच्याकडून असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आता मूळ विषयाकडे वळूयात मित्रांनो, की खरंच तीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून तीन हजार गावरान कोंबड्या एका वर्षात घरच्या घरी तयार होऊ शकतात का? तर मित्रांनो शंभर टक्के. तर याच्यासाठी सुरुवातीला तीस गावरान कोंबड्या आपल्याला खरेदी करायच्यात, त्यासोबत पाच सहा गावरान कोंबड्या असले पाहिजे, क्रॉसिंग तर झाली पाहिजे ना. आणि मग एवढं केल्यानंतर आपल्याला शंभर अंड्यांच्या चार सेमी ऑटोमॅटिक मशीन घ्यायच्यात मित्रांनो. आता याचा फायदा कसा आहे की मित्रांनो बघा, शंभर अंड्यांच्या चार मशीन आपण घेतल्या तर यामुळं काय होणार मित्रांनो की आपल्याला याच्यामध्ये कोंबडीचा वापर न करता अंड्यातून पिल्लं काढता येतील आणि ज्यामुळं मित्रांनो आपल्या सर्व अडचणीचं सोल्युशन या ठिकाणी निघून जाईल. आता काही जणांचं म्हणणं आहे, सर आम्हाला इन्क्युबेटर कुठून घ्यावं, कधी घ्यावं, कसं घ्यावं, कोणत्या भावाला घ्यावं कळत नाही. तर बत्तीस रुपये एका इन्क्युबेटरची किंमत आहे मित्रांनो आपल्याकडे शंभर अंड्यांच्या. तुम्ही हे इन्क्युबेटर बिनधास्त मागू शकता. भारतवर्षातील कोणत्याही कानाकोपऱ्यात तुम्हाला इन्क्युबेटर पोहोचवलं जाईल मित्रांनो. जर तुम्हाला दर्जेदार इन्क्युबेटर पाहिजे आणि त्यासोबत मार्गदर्शन पाहिजे तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. लखन सरांना म्हणा की आम्हाला शंभर अंड्यांचे इन्क्युबेटर पाहिजे चार, ते तुम्हाला सगळं सांगतील. त्यानंतर तुमची बुकिंग करून घेऊन तुम्हाला एक दहा बारा दिवसामध्ये इन्क्युबेटर शंभर टक्के प्राप्त होऊन जाईल. तुम्ही पैसे पाठवले आणि पैसे ॲडव्हान्स बुडल का तर बिलकुल टेन्शन घेऊ नका. तुमचे उदय सर काय हजार बाराशे घेऊन कुठं जाणार नाही. तर फक्त काय असतं की कुरिअर चार्जेस, इन्शुरन्स चार्जेस सुरुवातीला भरायचे असते, तर म्हणून तुमच्याकडे ॲडव्हान्स घेतला जातो, बाकी काहीही अडचण नाही. तर ज्यांना मशीन घ्यायची त्यांनी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आता तीस गावरान कोंबड्या सोबत मित्रांनो किती कोंबडे तर पाच ते सहा कोंबडे. आता याच्यातून दिवसाला मिळणारी अंड्यांची संख्या कधी बारा, कधी तेरा, कधी चौदा, कधी पंधरा, सरासरी चौदा अंडे मिळायला काय हरकत नाही. आता ही चौदा अंडे आहेत मित्रांनो, तर एका महिन्यात चारशे वीस अंडे होतात. आपण चारशेच पकडूयात. एका मशीनमध्ये शंभर, दुसऱ्या शंभर, तिसऱ्या शंभर, चौथ्या शंभर, चारशे अंडे चार मशीनमध्ये टाकले. आता याच्या माध्यमातून आपल्याला कमीत कमी पंच्याहत्तर टक्के म्हणजे तीनशे पिल्ले निघायला काय हरकत नाही. मग एका महिन्यामध्ये तीनशे पिल्लं तयार केली तर एका वर्षात आपल्याकडे छत्तीसशे त्या ठिकाणी तयार होईल पिल्लं मित्रांनो. आणि हे त्या ठिकाणी मोठे होत जाणार का नाही? होतच जाणार, होतच जाणार. दोन चार महिने प्लस मायनस सोडलं तर सगळे तुम्हाला सांगतो सव्वा ते दीड वर्षात अंड्यावरती येणार.
आता छत्तीसशेला छत्तीसशे मोठे करताना टिकणार नाही, यातून सहाशे एक्सपायर पण होतील, तीन हजार तर मोकळे राहतील का नाही? तर मला सांगा, तीस कोंबड्या, पाच कोंबडे, चार मशीन, महिन्याला तीनशे पिल्लं, वर्षाला छत्तीसशे त्या ठिकाणी पिल्लांच्या कोंबडीन कोंबडे होतील. होता असताना सहाशे एक्सपायर झाले म्हणून पकडलं. तर बघा मित्रांनो, ज्या वेळेस तुमच्याकडच्या या तीनशे गावरान कोंबड्या अंड्यावरती येतील, तुमचं नशीब पालटल्याशिवाय राहणार नाही. कारण या तीन हजार गावरान कोंबड्यांच्या माध्यमातून बघा मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदा काय केलं, तीस कोंबड्यांपासून एका वर्षात तीन हजार गावरान कोंबड्या या ठिकाणी तयार केल्या. आणि या ज्या तीन हजार गावरान कोंबड्या, या तीन हजार गावरान कोंबड्यांपासून मित्रांनो लक्षात घ्या, दिवसाला मिळणारी अंड्यांची संख्या किती असते मित्रांनो? जवळपास तुम्हाला सांगतो शंभर कोंबड्या मागं पंचेचाळीस मिळतात, हजार मागं चारशे पन्नास, तर तीन हजार मागं तेराशे पन्नास ते चौदाशे अंडे मिळायला हरकत नाही. या चौदाशे अंड्यांना जर आपण दररोज विकलं मित्रांनो तर दहा रुपयाप्रमाणे चौदा हजार रुपयांची एकत्रित जमापुंजी तयार होईल मित्रांनो. यातून खाद्य खर्च, लसीकरण, मेंटेनन्स सगळं चार हजार जरी वगळलं तर दहा हजार रुपये दिवसाला तुमची कमाई होणार. दिवसाला दहा हजार, महिन्याला तीन लाख मित्रांनो, आणि वर्षाकाठी छत्तीस लाख. मला सांगत मला सांगा थोडं कमी जास्त होऊ द्या ना, काय अडचण आहे का? अजिबात नाही. म्हणजे या ठिकाणी तुम्ही मोठी स्वप्न पाहू शकता. तुमच्याकडे भांडवल जरी कमी असलं, तुमच्याकडे जागा जरी कमी असली, तुमच्याकडे अनुभव जरी कमी असला तरी देखील मित्रांनो रायझिंग स्टार परभणीच्या ट्रेनिंग सेशन सोबत जोडले जाऊन आपण कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. कारण आम्ही तीस कोंबड्यापासून तुम्हाला तीन हजार कोंबड्यापर्यंत पोहोचवू आणि एकदा तीन हजार कोंबड्यांपर्यंत पोहोचले आपण तर जगातील कोणतीच शक्ती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. याच संकल्पना मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सांगतो आणि ज्यामुळं कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग, विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आज आमच्यासोबत जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. काय तुम्हालाही लाखोंचा निव्वळ नफा कमा कमवायचा आहे? काय तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचे? होय, तर मित्रांनो तुम्ही आत्ताच्या आत्ता आमच्या ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हा, ज्यात उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी तुम्हाला सहकार्य केलं जाते. जॉईन होण्यासाठी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करा. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा सरांच्या ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. तुमचा पूर्ण नाव, पत्ता, पिनकोड आला की Lakhan sir PhonePe Google Pay number जो माझा असणार आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ पाठवतील. मग यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला की तुमचं रजिस्ट्रेशन होईल, तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन मिळेल. त्यानंतर जगातील कोणतीच शक्ती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही.
तर मित्रांनो, ज्यांना ज्यांना आमच्या ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हायचं आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा त्यांनी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर मित्रांनो, यासोबतच काही जणांचं म्हणणं आहे, सर आमच्याच्यानं मार्केटिंग होत नाही, मार्केटिंगसाठी काय आहे का तुमची संकल्पना? तर बघा मित्रांनो, मार्केटिंगसाठी ट्रेनिंग सेशन तर आहेच, पण या व्यतिरिक्त आम्ही काय केले की छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत तयार केले. या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तुम्हाला एकच काम करायचं आहे मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवून द्यायचा आहे मित्रांनो, आणि त्या किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो तुम्हाला तात्काळ या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामावून घेतल्या जाईल, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत या ठिकाणी आपल्याला मदत होणार आहे. तर मित्रांनो, ही झाली मेगा प्रोजेक्टची संकल्पना, ही झाली आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्याची संकल्पना. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ होता की ज्याच्यामध्ये आपण समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा तीस गावरान कोंबड्यापासून आपण एका वर्षात घरच्या घरी कशा पद्धतीने तयार करू शकतो तीन हजार गावरान कोंबड्या. तर याबद्दल काही समस्या असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सोल्युशन देत राहील. आणि ज्यांना डायरेक्ट गावरान कोंबडीची पिल्लं खरेदी करायची आहेत त्यांनी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आपल्याकडे गावरान कोंबडीची पिल्लंसुद्धा विक्रीस उपलब्ध झाली आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.